आगामी सण उत्सव गुढीपाडवा, रमजान ईद, श्रीराम नवमी, हनुमान जयंती तसेच नागपूर येथे घडलेल्या अप्रिय घटनेच्या अनुषंगाने दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजून सत्तावन्न मिनिटांच्या सुमारास ते बारा वाजून दहा मिनिटांच्या दरम्यान पनवेल तालुका पोलीस ठाणे हद्दीतील नेरेगाव मार्केट परिसर या गर्दीच्या ठिकाणी दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेण्यात आली. सदर दंगा काबू योजना रंगीत तालीममध्ये स्वतः पोलीस निरीक्षक गुन्हेसह तीन सह पोलीस निरीक्षक, बावीस पोलीस अंमलदार, बीट मार्शल क्रमांक पाच वरील दोन अंमलदार, निर्भया मोबाईल, पनवेल तालुका एक मोबाईल, पीटर मोबाईल, डायल एकशे बारा यांच्यासह पनवेल महानगरपालिका अग्निशामक विभागाकडील एम एच शेहेचाळीस सी यू शून्य एक पन्नास या क्रमांकाची अग्निशामक वाहनसह एक अधिकारी आणि सहा कर्मचारी व उपजिल्हा रुग्णालय पनवेलकडील एम एच शून्य चार ई एल चोपन्न पंचवीस क्रमांकाची एक रुग्णवाहिका सह एक डॉक्टर व दोन कर्मचारी असे उपस्थित होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.